कालापत्थर नावाचा एक अमिताभ बच्चन आणि मला वाटतं धर्मेंद्र ना, त्याचा एक पिक्चर होता. त्याच्यामध्ये खाणीत अडकलेल्या कामगारावर तो पिक्चर होता आणि त्याच्या अलीकडे मला वाटतं चासनाला किंवा कुठल्या तरी खाणीमध्ये असा इन्सिडेंट घडला होता, बरोबर आहे, चासनाला, आणि त्याच्यावरून तो पिक्चर काढला होता. भयंकर हृदयद्रावक असा पिक्चर होता. आता काल दक्षिण आफ्रिकेमध्ये एक त्यागलेली, म्हणजे ती वापरातली खाण नव्हती, पण कुठल्या तरी माफियाला असं वाटलं कुठेतरी सोनं मिळेल, त्यांनी पाचशे माणसं आत टाकली आणि भूस्खलनामुळे ती पाचशे माणसं आत मरले आहेत का जिवंत आहेत कळत नाही आहे. आपल्या इकडे बोरवेलमध्ये एखादा मुलगा पडला तर आपल्याकडे बघतो आपण चोवीस तास लाईव्ह टेलिकास्ट होतो, पाचशे माणसं अडकली आहेत. पण कुठेतरी बोरवेलच्या संदर्भात काही कायदा आहे की नाही माहिती नाही मला. तसंच या खाणींबद्दल सुद्धा काहीतरी प्रतिबंधात्मक कायदे हवे असं मला वाटतं. पाच पाचशे माणसं अडकतात आणि मरतात, काय चाललंय काय?